आपल्या सोबत आहेत. संदीपजी, अखेर वाल्मिक कराडनं आत्मसमर्पण केलंय, तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, आज तुमच्या माध्यमातूनच हे लक्षात आलंय की आज ते त्यांनी सरेंडर झालेले आहेत तिथे. पण आमची पहिल्या दिवसापासून ही मागणी होती, ऍक्शन सरकारने सभागृहामध्ये सर्वजण बोलल्यानंतर कुठंतरी होताना दिसते.
हं.
आणि दुसरा विषय की तो आता खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ते सरेंडर झालेत. आमची पहिल्यापासून मागणी की जे खंडणीमुळं जो तीनशे दोनचा हा प्रकार झालेला आहे त्या तीनशे दोन प्रकार तीनशे दोन मध्ये कट कारस्थान या वाल्मिक कराडनी रचलं होतं.
हो. हं.
तर आम्ही आता बघू आता ते त्या गुन्ह्यामध्ये त्यांना घेतलं पाहिजे, ही सर्व त्यांच्या कुटुंबाची आणि आमची सर्वांची मागणी याच्यामध्ये.
हं. बरं, मात्र अजूनही पोलिसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला आरोपी केलेलं नाही, त्यामध्ये जर काही संबंध असेल, आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहिला का? यामध्ये स्वतः वाल्मिक कराड म्हणतायत की मी जर त्यामध्ये दोषी असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या म्हणे.
नाही, ते जर दोषी नसले असते तर मग इतके दिवस त्यांना फरार राहायची गरज नव्हती ना.
हो.
फार अधिवेशनामध्ये सर्व पक्षाच्या आमदारांनी चर्चा केली, तिथं सरकारने दखल घेतल्यानंतर तिथं एस पी साहेबाची बदली झाली, नवीन एस पी आले आणि हे हे नवीन एस पी साहेब आल्यानंतर किंवा ही दखल घेतल्यानंतरच हा तुम्ही सरेंडर झालेत ना आज.
हो.
आणि त्याच्यानंतर सुद्धा तीनशे दोन मध्ये कट कारस्थान हा मूळ प्रकार पहिल्या दिवशीपासून सांगतोय की सहा, नऊ आणि अकरा हे तिन्ही दिवसाचे सीडीआर रिपोर्ट सीडीआर मोबाईलची जर काढले तर पूर्ण हा एकदम एक लाईनीमध्ये तो तो गुन्ह्यामध्ये ती तीनशे दोन मध्ये येईल ती.
हम्म हम्म.
त्यामुळे आमची सर्वांची हीच मागणी, ह्याच्यामध्ये काही राजकारण नाही की तीनशे दोन मध्ये कट कारस्थान वाल्मिक कराडनी रचलेलं आहे. त्यांची सीडीआर माझ्या माझ्या माहिती अनुसार त्याचे सीडीआर सुद्धा म्हणजे जे काही तपास चालू आहे ते पोलीस प्रशासनाकडे भेटलेले आहेत आणि आमचं लक्ष लागून आहे त्याच्यावरती की तीनशे दोन मध्ये कट कारस्थानमध्ये त्याला कधी येणार आहे.
हम्म हम्म. हम्म. संदीपजी, तुम्ही पहिल्यापासनं जे काही मोर्चे निघाले, जे काही अगदी पहिल्या दिवसापासून या सगळ्यामध्ये आहात, त्या या क्षीरसागर, माफ करा, आपल्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहात आणि आता त्यांच्या मुलीची प्रतिक्रिया की आम्हाला खंडणी वगैरे गुन्हा काही माहिती नाही, मात्र माझ्या वडिलांचे जे कोणी आरोप असतील त्यांना शिक्षा व्हायला हवी. तर यापुढे आता तुमची काय मागणी असेल स्पेसिफिक वाल्मिक कराडच्या बाबतीत?
नाही, आमची मागणी तीच आहे की जी सर्व लोकांची आहे. हे बघा, खंडणीचा जो विषय आहे तो पहिले तर उगच उगच त्या सरपंचवरती आरोप केले होते. त्या संतोष अण्णा देशमुख यांचं घर हे पत्र्याचं आहे आणि ही खंडणी मागितली होती निवडणुकीच्या काळामध्ये वाल्मिक कराडनी तिथे, आणि त्याचा गुन्हा दाखल झाला, त्याचा विंडमिलच्या लोकांनी ह्या संदर्भातला गुन्हाही दाखल झालाय.
हं. हं.
आणि या विषयावरतून संतोष अण्णा देशमुख जेव्हा त्या त्यांच्या गावातला जो वॉचमन होता तो तिथं त्याला काहीतरी मारहाण करायला गेले होते, मारहाण करत होते हे वाल्मिक कराडाची जी काही गुंड अटक झालेली तर वाचवण्यासाठी तिथं गेले होते हे सरपंच.
हं. हं.
आणि त्याच्यामुळं नऊ तारीखचं दिवस झाला तो.
हम्म.
म्हणून ह्याच्यामध्ये शंभर टक्के कनेक्शन आहे या खंडणीमध्ये आणि तीनशे दोनच्या जे काही प्रकार झालाय. म्हणून आमची पूर्णपणे मागणी की तीनशे दोन मध्ये कट कारस्थान वाल्मिक कराडनी रचलेलं आहे किंवा त्या दिवशी या तीन दिवसामध्ये जे पण काही मोबाईलमध्ये सी डी आर ते निघालेले आहेत, मग वाल्मिक कराड असतील किंवा अजून कोणी असेल त्याला पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
हां. बरोबर. म्हणजे तुमचा रोख नेमका कोणाकडे? एकतर तुमच्या कानावर देखील आलं असेल की आज हसन मुश्रीफ यांनी देखील धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे, त्यांना यामध्ये बदनाम केलं जात आहे हकनाक असं त्यांनी म्हटलंय.
हे बघा, मी पहिल्या दिवशीपासून ह्याच्यात राजकारण मी आणलेलं नाहीये. तुम्ही हा मुद्दा जेव्हा सभागृहामध्ये किंवा बीडमध्ये जो अठ्ठावीस तारखेला जे काही आंदोलन झालं, रस्त्यावरती मोर्चा उतरला, तिथं सर्व पक्षाचे लोक होते. जे काही घटना जी काही घटना त्या कुटुंबासोबत झाली आहे ती एकदम चुकीची झाली आहे, हे सर्वांना माहिती ह्याच्या मागं कोण आहे.
हम्म.
हे वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे. अजून त्याच्या मोबाईलमध्ये जे सी डी आर मध्ये अजून काही नंबर निघतील ते आपल्याला पूर्ण पूर्ण तपासामध्ये लक्षात येईल. पण प्रामाणिकपणे प्रशासनाने या संदर्भातला तपास केला पाहिजे. ही ज्या पद्धतीने आतापर्यंत आले तसं.
बरोबर आहे. राजकीय भाग बाजूला ठेवूयात, राजकीय भाग बाजूला ठेवूयात. मात्र संदीपजी, इतके दिवस सीआयडी वाल्मिक कराडच्या मागावरती आहे आणि जर वाल्मिक कराड हा पुण्यामध्येच आहे त्याच्या सहकाऱ्यांनीच सांगितलं, तर मग इतके दिवसात सीआयडीला सापडला कसा नाही ही, ही व्यक्ती?
आता काय विषय, कसा तपास, आता ही आतल्या त्यांच्या काय गोष्टी चालू आहेत ते आपल्याला माहीत नाही. पण जेव्हा दखल घेतली अधिवेशनामध्ये त्याच्यानंतर त्या तपासाला वेग आला. पोलीस प्रशासन तिथे म्हणजे चौकशी करत असताना एकदम आमचं लक्ष म्हणजे माझंच काय तर पूर्ण जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं ह्या केसकडे लक्ष आहे. आणि एखादी गोष्ट होत असेल तर आम्ही चुकीची जर होत असेल तर लोकप्रतिनिधीमधून जर एखादा तपास खालीवर जर होत असेल तर एक लोकप्रतिनिधी निश्चितपणे आम्ही मीडियासमोर येणार होतो या विषयामध्ये.
बिलकुल. संदीप क्षीरसागरजी, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात.